Live Maharashtra times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी दिल्या शुभेच्छा. शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ ट्रस्टच्या वतीने छत्रपतींच्या मूर्तीस धार्मिक विधिवत पद्धतीने दुग्धाभिषेक करत पूजन करण्यात आले. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, नूतन खासदार प्रणिती शिंदे, पालिका आयुक्त शीतल तेली उगले, उपायुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले. महामंडळ ट्रस्टच्या वतीने माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ ट्रस्टच्या वतीने दरवर्षी शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. महामंडळ ट्रस्टच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या सामाजिक उपक्रम कौतुकास्पद असून शिवराज्याभिषेक दिनाच्या सर्वांना माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ ट्रस्ट अध्यक्ष पद्माकर काळे, उत्सव अध्यक्ष सुभाष पवार, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, महामंडळ ट्रस्टचे राजन जाधव, पुरुषोत्तम बर्डे, सुनील रसाळे, आबा भुईटे, विनोद भोसले, गणेश डोंगरे, माऊली पवार, अंबादास शेळके, आबा सावंत, सुशील बनपट्टे, विजय पुकाळे यांच्यासह महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र टाइम्स न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.